श्री क्षेत्र nrusinhawadi. श्री दत्त महाराजांची राजधानी म्हणजे nrusinhawadi. दत्तप्रभूंचे दुसरे अवतार म्हणून ज्यांना ओळखले जाते अशा नरसिंह सरस्वतींच्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या क्षेत्राला दत्तभक्तांमध्ये दत्तप्रभूंची राजधानी म्हणून स्थान आहे. वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबेस्वामींनी भारत भ्रमण केल्यानंतर येथे वास्तव्य केलं आहे. नरसिंहवाडीला दत्तप्रभूंची राजधानी असे संबोधले आहे. 1378मध्ये कारंजा येथे नरसिंह सरस्वतींचा जन्म झाला. 1388मध्ये त्यांनी संन्यास दीक्षा घेतल्यानंतर ते तीर्थाटनास निघाले. त्या दरम्यान 1421 साली त्यांचा मुक्काम औदुंबर क्षेत्री होता. 1422मध्ये कृष्णा पंचगंगा संगमानजीकच्या गावात होता आणि नरसिंह सरस्वतींनी तेथे तब्बल 12 वर्षे तपश्चर्या केली. या पवित्र संगमस्थळी तपसाधना केल्यानंतर 1434 साली त्यांनी येथे औदुंबर वृक्षातळी मनोहर पादुका आणि अन्नपूर्णा जान्हवीची स्थापना केली आणि आपण येथे वास करू अशी ग्वाही भक्तजनांना दिली व गाणगापुरी प्रस्थान ठेवले. नरसिंह सरस्वतींच्या पावन वास्तव्यामुळेच या क्षेत्राला नरसिंह वाटिका म्हणून ओळखले जाऊ लागले. हीच आजची nrusinhawadi अथवा नरसोबाची वाडी होय. कृष्णा पंचगंगेच्या नयनरम्य तीरावर वसलेलं हे तीर्थस्थळ आज दत्तभक्तांसाठी दत्तप्रभूची राजधानी म्हणून ओळखलं जातं. नरसिंह सरस्वती यांच्यानंतर अनेक महान विभूतींनी येथे वास्तव्य केलं आहे. साधना, उपासना, भक्ती यासाठी अनुकूल अशा या स्थानी तीन त्रिकाळ दत्तभक्तीचा जागर सुरू असतो. नदीतीरामुळे परिसरात लाभलेली समुद्रता, वातावरणातील भरून राहिलेला भक्तिभाव, गुरुचरित्रात उल्लेख असणारे पैलतीरावरील अमरेश्वर कृष्णेचं विस्तीर्ण पात्र अशा या दत्तभक्तीच्या रम्य तीर्थक्षेत्री दत्तभक्तांचा अष्टप्रहर राबता असतो. पहाटे 3 पासून ते रात्र 10 वाजेपर्यंत दत्तभक्तीचा जागर येथे सुरू असतो. काकड आरती, पंचामृत अभिषेक, महापूजा, पवमान पठण, धूपदीप आरती, दत्तगजरात होणारा पालखी सोहळा आणि शेजारती असा नित्यक्रम येथे श्रद्धेने आणि उत्साहाने आजही सांभाळला जात आहे. दत्तांची विविध कवने आणि पदांचा उच्चारवात होणारा हा जागर आणि रोजचा पालखी सोहळा खास अनुभवण्यासारखा असतो. वर्षभरातील विविध उत्सव, नरसिंह जयंती, रामनवमी व इतर सनकादिक पुण्यतिथ्या व सण नियमित साजरे केले जातात. नदीकिनारीचं मंदिर असल्यामुळे महापुराचे पाणी पादुकांना स्पर्श करते तेव्हा त्या प्रचंड वेगवान पाण्याच्या प्रवाहात दक्षिणद्वारचं पुण्य घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने येतात.
मंदिरात पाणी शिरले तरी पुराच्या पाण्यातून जात सारे नित्य सोपस्कार पार पाडले जातात. पादुकांपर्यंत पाणी आल्यावर मात्र उत्सव मूर्ती टप्प्याटप्प्याने हलवली जाते. अर्थात दरवर्षीच्या या नित्य कार्यक्रमाचं पालन येथे काटेकोरपणे होतं. साधारण 15-20 वर्षापूर्वी नरसिंहवाडीचा विस्तार तुलनेने मर्यादित होता. गर्दी देखील मर्यादित होती. विस्तारासाठी नैसर्गिक मर्यादा असल्या तरी आज खूप मोठ्या प्रमाणात धर्मशाळा, भक्तनिवास, प्रसादालय, वेद उपासनेच्या सुविधा यामुळे क्षेत्र बाराही महिने गजबजलेले असते. नदीकिनारी बांधलेल्या विस्तीर्ण घाटामुळे मंदिर परिसर भव्य झाला आहे. वाडीतील दत्त मंदिराबाबत सांगितली जाणारी माहिती मात्र आश्चर्यकारक अशीच आहे. जरी हे हिंदूंचं पवित्र स्थान असलं तरी विजापूरच्या आदिलशहाने आपल्या मुलीची दृष्टी परत यावी म्हणून प्रार्थना केली होती. त्याला सकारात्मक फळ आल्यामुळे आदिलशहाने मंदिराचे बांधकाम करून दिले. त्यामुळे त्याला कळस नाही. श्री दत्तात्रेय अवतार श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज हे कृष्णा पंचगंगा संगमानजीक आज असलेल्या स्थानात 12 वर्षे वास्तव्य करून होते. येथे त्यावेळी निर्जन अरण्य असून नदीच्या परतीरावर अमरापूर औरवाडी हे गाव होते. आजही आहे. तेथे अमरेश्वरांचा निवास असून त्यांच्या सानिध्य 64 योगिनींचा परिवार आहे. श्री नरसिंह सरस्वती महाराजांची सेवा योगिनींनी ते असेपर्यंत केली. nrusinhawadi हे गाव मागाहून केव्हातरी वसलेले आहे. तोपर्यंत शुक्लतीर्थापासून संगमापर्यंत अष्टतीर्थाचा भाग अमरापूर म्हणूनच धार्मिक दृष्टीने ओळखला जात असावा. या उद्देशानेच टेंबेस्वामी महाराजांनी केलेल्या श्री नरसिंह सरस्वती स्तोत्रात अमरख्यपुरे च योगिनीवरदो योऽखिलदोऽस्ति योगिनः स नरसिंह सरस्वती यतिर्भगवान् मेस्ति परावरा गतिः असा उल्लेख केला असावा. श्री नरसिंह वाटिका क्षेत्रे द्वादश दानवसनसुधीः तत्र स्थित्वापि गंधर्वपुरमेत्यावसंठे असाही उल्लेख नक्षत्रमालिका स्तोत्रात केला आहे. एकंदरीत विचार केला असता अमरेश्वर, 64 योगिनी, शुक्लादी अष्टतीर्थे, कृष्णा पंचगंगा संगम अशा सर्वांगीण पवित्र भागात श्रीगुरूंनी वास्तव्य केले असून ते आजही कायम आहे. हे दिव्यदृष्टीच्या महात्म्यांनाच अवगत होणारे आहे.
हे क्षेत्र कृष्णा आणि पंचगंगा या नद्यांच्या संगमावर अंदाजे 700 वर्षापूर्वी वसले असून सद्गुरू दत्तात्रेयांचा द्वितीय अवतार असलेले श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांची राजधानी म्हणून ओळखले जाते. कृष्णा नदीच्या पलीकडच्या तीरावर योगीराज वासुदेवानंद सरस्वती म्हणजे टेंबेस्वामी यांचे परमप्रिय शिष्य श्री नरसिंह सरस्वती दीक्षित स्वामी यांनी स्थापन केलेले हे दत्त अमरेश्वर मंदिर, वासुदेवानंद सरस्वती पीठ आणि यक्षिणी मंदिर आहे. त्याचा जीर्णोद्धार विद्या वाचस्पती दत्तस्वरूप श्री दत्त महाराज कवीश्वर यांनी करून कृष्णा नदीवर सुंदर घाट बांधला आहे. नरसिंहवाडीला गेल्यास दत्त अमरेश्वर मंदिरात अवश्य जावे. या ठिकाणी जाण्यासाठी कोल्हापूरपासून 50 किलोमीटर अंतरावर आहे. सांगली या जिल्ह्याच्या ठिकाणापासून 22 किलोमीटर अंतरावर आहे. सांगली बस स्थानकावरून या क्षेत्री जाण्यासाठी नियमित बस सेवा आहे. सांगली कुरुंदवाड बसने सुद्धा येथे जाता येते. सांगली हे कोल्हापूर मुंबई महामार्गावरचे महत्त्वाचे रेल्वे स्टेशन आहे. इथे निवासासाठी देवस्थानचे भक्तनिवास आहे. दुपारी 12 वाजता महाप्रसादाची सोय आहे. काही वर्षापूर्वीच दत्तभक्त शरद उपाध्ये यांनी या ठिकाणी वेदभवन या वास्तूचे निर्माण केले आहे. ही वास्तूसुद्धा अवश्य पाहावी.